नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी कट्टा नांदेड या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार चोवीस संदर्भात एक अत्यंत अशी महत्त्वाची बातमी आपल्याकडे आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जी टेट एक्झाम होणार आहे तिसरी, त्याच्या काही वेळापूर्वी काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता, तर त्यामध्ये तुम्हाला माहिती दिलेली होती की जी टेट एक्झाम होणार आहे ती सप्टेंबर किंवा ऑक्टोबर या महिन्यामध्ये होणार आहे. तर ती किती पदासाठी आयोजित करायची आहे, कशा पद्धतीने आयोजित करायची आहे, किती रिक्त पदे त्यामध्ये दाखवायचे, तर त्या संदर्भात प्रत्येक जिल्हा परिषदमार्फत माहिती गोळा केली जात आहे. तर त्या संदर्भात हे पत्र महत्त्वाचं आपल्याकडे आपल्याकडे आलेलं आहे. तर यामध्ये त्यांनी रिक्त पदाची माहिती मागवलेली आहे. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, नोटिफिकेशन बेलला प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून यानंतर जितके व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. आमच्या सोशल मीडियाला फॉलो केलं नसेल तर लगेच फॉलो करून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला वर स्क्रीनवरती दिसत आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाहू संपूर्ण माहिती. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे पत्र आहे ते जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्यामार्फत दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर हे जे पत्र आहे ते प्रत्येक गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती, जिल्हा रत्नागिरी यांच्याकडे पाठवण्यात आलेले आहे. आणि याचा जो विषय आहे तो रिक्त पदाची माहिती सादर करण्याबाबत संदर्भ तुम्ही पाहू शकता. माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील जे पत्र आहे त्या पत्रानुसार त्यांनी ही माहिती मागवलेलं आहे. तर यामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे माहिती पाहू. उपरोक्त विषयान्वये सन दोन हजार बावीस तेवीसमधील पवित्र प्रणाली अंतर्गत जिल्हा परिषद रत्नागिरीमध्ये शिक्षण सेवक हजर होणार आहे. त्याकरता आपल्या तालुक्यातील अद्ययावत रिक्त पदाची माहिती एप्रिल दोन हजार चोवीस व मे दोन हजार चोवीसच्या अखेर खालील दिलेल्या सूचनेनुसार सोबत दिलेल्या विहित नमुन्यात ईमेल आणि सॉफ्ट कॉपीमध्ये पंचवीस चार दोन हजार चोवीसपर्यंत या कार्यालयाकडे जमा करण्याची आहे. तर त्यांनी काही सूचना दिल्या आहेत. तर या सूचनाप्रमाणे तुम्हाला त्या रिक्त पदाची माहिती दिलेल्या फॉर्मॅटमध्ये सगळं फिल करून पाठवायचे आहे. तर या सूचना आपल्यासाठी महत्त्वाच्या नाहीत, परंतु आपल्यासाठी हे महत्त्वाचे आहेत की जे रिक्त पदे आहेत सध्या आता या घडीला, तर ही जी रिक्त पदे आहेत ते एप्रिल दोन हजार चोवीसची पटसंख्या लक्षात घेऊन तयार करायची आहेत. आणि जी मंजूर पदे आहेत ती जो दोन हजार तेवीस चोवीसची जी संच मान्यता घेण्यात आली होती त्या संच मान्यतेनुसार जी रिक्त पद आहे त्या रिक्त पदाची माहिती आता प्रत्येक जिल्हा परिषद गोळा करत आहे आणि त्यानुसार पुढची टेट एक्झाम आयोजित करणार आहे. तर त्यामध्ये प्रायमरीचे सुद्धा शिक्षक असणार आहेत, माध्यमिकचे सुद्धा शिक्षक आहेत, पदवीधर शिक्षक आहेत आणि भाषा विषयी सुद्धा शिक्षक आहेत. तर ते सर्व माहिती प्रत्येक पंचायत समितीकडून गोळा केल्या जात आहेत. तर त्याच्याबद्दल ही सूचना त्यांनी निर्गमित केली होती. तुम्ही सहीशिक्का सुद्धा पाहू शकता.
माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्यामार्फत हे पत्र प्रत्येक पंचायत समितीला पाठवण्यात आलं होतं. तर अशाच पद्धतीने प्रत्येक जिल्हा परिषद पत्र काढत आहे. कोणी काढले असेल, कोणाचं काढायचं बाकी असेल, परंतु आपल्याकडे फक्त रत्नागिरीचं आलेलं आहे. इतर जिल्ह्याचे जर आपल्याकडे पत्र आले तर ते मी टेलिग्रामवरती टाकेल. हे सुद्धा पत्र मी टेलिग्रामवरती टाकलेलं आहे, तुम्ही तिथून जॉईन करून पाहू शकता. टेलिग्रामची link M P S C कट्टा नांदेड असं सर्च करा, लगेच तुम्हाला भेटून जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. तर व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनी लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचे, जेणेकरून त्यांना एक ही आनंदाची गोष्ट कळेल की जी पुढची टेट होणार आहे त्यासाठी प्रशासन आता कामाला लागलेलं आहे आणि रिक्त पदाची माहिती गोळा करत आहे. तर यातून आपल्याला पुढील टेटची तयारी चांगल्या पद्धतीने करण्यासाठी एक प्रोत्साहन नक्कीच भेटेल. त्यामुळे व्हिडिओला लगेच शेअर करून टाका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.